पोर्न स्टार प्रकरणी डोनाल्ड ट्रम्प यांना न्यायालयाने दोषी ठरवलेले आहे. गाझापट्टी आणि मिसर सीमेवर इस्रायलने घेतला आहे कब्जा. गाझामधील युद्ध संपवण्यासाठी इस्रायलकडून कोणता प्रस्ताव आहे याबद्दल बायडन यांनी सांगितले. भारतात नुकताच झालेल्या लोकसभा निवडणूक निकाल अंदाज पोलमधून सत्ताधारी भाजपच्या बाजूने कौल दिला जात आहे. पाकिस्तानवर कर्जाचा डोंगर, उत्पन्नाच्या मानाने कर्ज मोठ्या प्रमाणावर आहे. जो बायडन यांनी दिलेल्या प्रस्तावावर बेन्यामिन नेतन्याहू यांचा कटाक्ष, प्रस्ताव धुडकावण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीचा निकाल उद्या चार रोजी सकाळी मतमोजणी सुरू होणार. राज्यातील घडामोडी. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर अमूल दूध आणि भाजीपाल्याचे दर गगनाला भिडले. उत्पादन कमी असल्याने दर वाढ झाली आहे असे सांगितले जात आहे. उद्या चार जूनपासून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या उद्या होणाऱ्या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षांच्या वतीने कार्यकर्त्यांना प्र मोजणी मतमोजणीचे प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. मतमोजणीत गडबड होऊ शकते या पार्श्वभूमीवर हे प्रशिक्षण. वाशिम जिल्ह्यात एका ठिकाणी जनावरांच्या गोठ्याला आग लागल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात सिंधुदुर्ग, कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यातील पंधरा जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुणे विद्यापीठाच्या वतीने तृतीयपंथीय विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. स्थानिक बातम्या. तिलारी घाटातून अवजड वाहनांना बंदी घालण्यासाठी अखेर जिल्हाधिकारी यांनी उचलली पावले. पोलीस निरीक्षक यांच्याकडून मागविले अभिप्राय. बेळगाव येथील पोषण आहारावर डल्ला मारणारी अंगणवाडी सेविका साठ्यासह रंगेहात पकडण्यात आली. सापड साठ्यावर अधिकाऱ्यांनी घातला छापा. चंदगडच्या किल्ले पारगडवर स्वराज्याभिषेकाचा सोहळा कार्यक्रम सहा जून रोजी मो मोठ्या थाटामध्ये संपन्न होणार आहे. गडहिंग्लज येथील रफिक पटेल यांचा सेवानिवृत्ती सत्कार मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. वातावरणातील हवामानात झालेला बदल, मेघ दाटण्यास सुरुवात झाली आहे. कोकणात मान्सून दोन दिवसात दाखल होणार आहे, तर आज राज्यात काही भागात पाऊस दाखल होणार असल्याचे सांगण्यात आलेले आहे. बँक ऑफ महाराष्ट्र अडकूर शाखेचे कॅशियर नुकताच सेवानिवृत्त झाले. त्यावेळी ग्रामस्थांनी त्यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. पावसाच्या वातावरणामुळे जिल्ह्यामध्ये शेतकरी पेरणीपूर्व मशागत कामात गुंतले आहेत. सर्वत्र शेतकरी बंधू मशागत कामात पाहायला मिळतात.
बँक ऑफ महाराष्ट्र अडकूर शाखेतील कॅशियर अशोक कांबळे नुकताच सेवेतून सेवानिवृत्त झाले. त्यांच्या चांगल्या कामाची पावती म्हणून अडकूर ग्रामस्थांकडून जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी सुधाकर पवार, शिवराज देसाई, गोपाळ भेकणे, सुरेंद्र अर्दाळकर, संदीप इंगोले, गणपत अर्दाळकर, कृष्णा सुतार, सुनील देसाई, श्रीधर देसाई, महंतेश कनंगली उपस्थित होते. चंदगड न्यायालयाचे न्यायाधीश चारुदत्त शिपकुले यांची अन्यत्र बदली झाली. या निमित्ताने चंदगड न्यायालयात त्यांच्या निरोपाचा कार्यक्रम आज झाला.